नमस्कार मंडळी, मी रसिका स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर आज बनवूया दोडक्याची भाजी. तर बघा, ही झटपट अशी दोडक्याची भाजी बनवून तयार होते. तर बघूया दोडक्याची भाजी कशी बनवायची. यासाठी मी इथं दोडके घेतलेले आहेत. तर बघा, हे दोडकं एकदम असं कोवळं घ्यायचं, कारण की जास्त जून झाल्यानंतर त्याला चव नाही राहत, त्याच्यामुळे हे दोन दोडके मी घेतलेले आहेत. तर बघा, याला काय करायचं की दोन्ही बाजूने असं कट करून घ्यायचं आणि ज्या आपल्याला म्हणजे न कोवळं लागत नाही तोपर्यंत आपण हे दोन्ही बाजूने असं चांगलं कट करून घ्यायचं आणि ह्या शिरा ज्या आहेत त्या आपण अशा चाकूच्या सहाय्यानं काढून घ्यायच्या. तर बघा, तुम्ही ती काठ नसलेली वाटीसुद्धा इथं वापरू शकता. ती जरी दोडक्यावरून फिरवली तरी या शिरा निघून जातात. तर आपण आता कट करून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने मी दोडका बारीक कट करून घेणार आहे. तर ही रेसिपी अशी झटपट बनते, टिफिनसाठी पण एकदम परफेक्ट आहे. तर बघा, अशा पद्धतीने हे मी असं दोडका कट करून घेणार आहे. तर हा आपला सगळा दोडका असा कट करून झालेला आहे. आता बघूया फोडणीसाठी काय काय लागेल. तर इथं बघा, मी इथं बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. आधी कढई चांगली तापवून घ्यायची आणि त्याच्यानंतर घालायचं त्याच्यात तेल. तर एक मोठा चमचा मी तेल घातलेला आहे. त्याच्यानंतर टाकली मोहरी. मोहरी चांगली तडतडल्यानंतर टाकायचे जिरे. तर बघा, जिरे टाकल्यानंतर लगेच फुललेले आहेत. आता टाकूया कांदा. तर तुम्ही बघू शकता, इथे मी हा बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, हा टाकायचा. तर बघा, झटपट अशी बनणार आहे ही रेसिपी. तर कांदा थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा चांगला. तर बघा, कांदा लालसर झालेला आहे. आता टाकूया हळद, एक पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ टाकूया आणि आता आपल्याला तिखट टाकायचे. तर बघा, इथं तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं मी दोन चमचे तिखट घातलेलं आहे. तर हे चांगलं असं मिक्स करून घेऊया. तर बघा, हे चांगलं मिक्स मिक्स करून घेऊया, म्हणजे चांगलं भाजून घेऊया, जेणेकरून जे आपण तिखट घातलं होतं त्याचा कच्चा कच्चापणा निघून जाईल. आता बघा, याच्यात घालायचा आहे दोडका आणि दोडका असा परतवत परतवत एक ती तीन मिनटं भाजून घ्यायचा आहे या तेलात, म्हणजे दोडका चवीला छान होईल. तर बघा, असं तीन ते चार मिनिट हे दोडका आपण असा भाजून घेऊया. आणि आता काय करूया, शेंगदाणे गरम करूया आणि त्याची शेंगदाण्याचा कूट करून घेऊया. आणि आपल्याला ह्या भाजीत शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आणि आताच आपण काय करायचं तर पाणी गरम करायचं ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला या भाजीत गरम पाणी घालायचं आहे शिजण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता, इथं मी गरम पाणी करत ठेवल्यानंतर शेंगदाण्याचा कूट बनवून घेतलेला आहे. तर तो आता याच्यावरती शेंगदाण्याचा कूट पण घालून घेऊन हे असं परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, इथं आता दोडका मला चांगला असा भाजलेला दिसत आहे. तर बघू शकता की दोडक्यालासुद्धा तेल सुटत आहे. आता आपण शेंगदाण्याचा कूट घालूया.
तर दोडका आता चांगला भाजलेला आहे. आता आपण शेंगदाण्याचा कूट घालूया. तर इथं तुम्ही बघू शकता एक दोन चमचे मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि त्याच्यानंतर याच्यात पाणी टाकूया. तर गरमच पाणी टाकायचं भाजीत कधी पण, कारण की भाजीचा रंग पण बदलत नाही आणि अगोदरच आपलं हे सगळं गरम असतं, म्हणजे भाजी वगैरे तापून घेतलेली फोडणी गरम असते, त्याच्यामुळे याच्यात गरमच पाणी टाकायचं. तर बघा इथं गरम पाणी घातलं आहे आणि पाणी जास्त नाही घालायचं, फक्त जो आपला दोडका आहे तो बुडेल इतकंच पाणी घालायचं आणि हे आपल्याला चांगलं असं शिजवून घ्यायचं. याच्यात टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे आपण एक दोन मिनटं शिजवून घ्यायचं, म्हणजे सारखं परतवत राहायचं, नाहीतर म्हणजे पाणी आटू द्यायचं. तर बघा ही आपली दोडक्याची भाजी अशी बनवून तयार होते. तर इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने दोडक्याची भाजी तयार आहे. तर ही एकदम परफेक्ट अशी भाजी चवीला एकदमच छान लागते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.